नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे रव्याचा ढोकळा. या रेसिपीसाठी सौ पिंकी निखिल दाणी यांनी मला रिक्वेस्ट केली होती आणि त्यांच्या रिक्वेस्टसाठी मी हा ढोकळा बनवते. चला आपण किचनमध्ये जाऊया आणि सारं साहित्य बघूया. आधी तर ढोकळ्यासाठी मी ही तयारी करून घेतली होती. पाणी ठेवलं आहे कढईमध्ये आणि आपण आपला ढोकळा या काचेच्या बोलमध्ये बनवणार आहोत. याला मी अजून तेल लावलेलं नाही आहे, हे तर मी ठेवून देते. आपण रव्याचा ढोकळा करणार आहोत. तर आधी आता आपल्याला या ढोकळ्यासाठी काय काय लागतंय ते पण पाहूया आणि या ढोकळ्याची तयारी करण्यासाठी मी काय काय घेतलं हे पण बघूया. तर हा जो ढोकळा मी करणार आहे, या ढोकळ्यासाठी जे सामान आहे त्यामध्ये आपल्याला पाहिजे आहे रवा. आपण यांनी दोन कप रवा घेणार आहोत मोजून. आपल्याला हवं आहे दही. हा दह्याचा डब्बा माझं रेडीमेडच दही आहे, कारण फार गोड दही याला लागत नाही, खूप आंबट दही टाकायचं नाही. एक हे. त्यानंतर ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी या मिरच्या, ढोकळ्यात टाकण्यासाठी मी आलं किसून घेतलं आहे आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता फक्त खरगटून घेतला, हा मी ढोकळ्यात टाकणार आहे. आणि ढोकळ्यावर फोडणी देण्यासाठी मिरची, कोथी हे सॉरी मोहरी, हिंग, जिरं अशी मी फोडणी देणार आहे. आणि ढोकळ्याला सजवण्यासाठी हे खोबरं, ढोकळ्याच्या चटणीसाठी हे डाळवं, त्यानंतर वरती सजावटीसाठी हे मी थोडे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि मीठ आपल्याला लागतंच. चटणीसाठी हा सुकलेला पुदिन्याची पानं माझ्याकडे आहेत आणि लसूण असं. आणि आपण ढोकळ्यात इनो घालणार आहोत म्हणून इनोची ही पाकिटं. तर चला मग आपण आता तयारी करूया. सगळ्यात आधी तर मी हा बोल घेते आहे आणि याच्यामध्ये आपण आता हा दोन कप रवा, हा एक आणि हा दोन, दोन कपच रवा मी घेते. मी खूप जास्त घेत नाही, कारण हा रवा भिजून एवढ्या एवढ्यापर्यंत म्हणजे थोडासा येईल आणि त्याला फुलायला पण जरा वेळ लागेल. हवं तर हा अडीच कप घेऊया, पण जेवढा रवा तुम्ही यात टाकाल तेवढंच तुम्हाला दही पण टाकावं लागतं. त्यामुळे मी आता हे दही यामध्ये घालते. हे अंदाजाने एक कप दही, हे दोन, आणि आपण अडीच कप रवा घेतला ना, तर मग हे आता अडीच कप.
थोडंसं पाणी पण आपल्याला लागू शकतं, पण आता आपण यात पाणी नाही घालणार आहोत. आपण हा रवा जो आहे याला फक्त मिसळून ठेवणार आहोत, कारण या रव्याला दहा ते पंधरा मिनटं मुरू द्यावं लागतं. आता मी हे मीठ याच्यामध्ये घालते. यात मीठ घातलं आहे आणि मी तुम्हाला हे दाखवलं होतं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता मी खरगटला होता. हे थोडंसं खरगट यामध्ये आपण टाकणार आहोत. ढोकळ्याला याची फार छान चव लागते. यामध्ये थोडासा आपण किसलेला हे आलं घालणार आहोत. खूप नाही घालायचं, कारण कसं हे फुगतं ना, फुगण्यासाठी पण याला पाहिजे. यामध्ये असा हिंग, मीठ आपण घातलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला साखर यात टाकायची आहे. तर माझा साखरेचा चमचा तुम्ही बघितलाय किती आहे, याने मी दोन चमचे साखर यामध्ये घालून घेते आहे. आणि आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या चमच्याने मी दोन चमचे तेल घालते तुमच्यासमोर. आता हे जे काही आहे हे सगळं मी हाताने मिसळून घेणार आहे, कारण आपण याच्यात इनो पण टाकणार आहोत मग, आणि त्याची कन्सिस्टन्सी बॅटरची ती अशी झाली पाहिजे की आपल्याला ते बॅटर ओतता आलं पाहिजे इनो टाकल्यानंतर. त्यामुळे मी तो आता याला चांगले दहा पाच दहा मिनटं याला लागतातच फुलायला, रवा फुलायला. आणि बॅटर आता झालं आहे व्यवस्थित. म्हणजे आता या बॅटरमध्ये फक्त इनो आणि इनो टाकल्यानंतर जे आपल्याला पाणी टाकावं लागतं इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी, ते आपल्याला यात टाकावं लागेल. आता कुठेही कोरडा रवा यात राहिलेला नाही आहे आणि माझं हे ढोकळ्याचं बॅटर तयार झालं. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला मुरू देऊया. आता आपण ढोकळ्याची जी चटणी करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. या चटणीवर फोडणी वगैरे काहीही लागत नाही, महत्त्वाचं म्हणजे. आणि हा आपला इन्स्टंटच ढोकळा आहे, दहा मिनिटात याला दहा ते पंधरा मिनिट मुरू द्यायचं आणि लावून द्यायचं शिजायला. तर आता या बोलमध्ये मी सगळ्यात आधी हे डाळवं घेतलं, कारण ही चटणी पातळ असते, त्यामुळे हे थोडं डाळवं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्ये जिरं, एक चमचा. त्यानंतर हे लसणाच्या मी तीन ते चार पाकळ्या यात टाकलेल्या आहेत. थोडंसं आलं, ही थोडीशी कोथिंबीर, हे मिरचीचे तुकडे होते यातले मी दोन ते तीन तुकडे फक्त टाकणार आहे. आणि हा पुदिना वाळलेला. बस, आता यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आपण यामध्ये हा लिंबाचा रस टाकून घेऊया. माझ्याकडे लिंबाचा रस आहे. आता ही चटणी मी वाटून आणते आणि तो ढोकळा आपला ढोकळ्याचं बॅटर भिजलं की मी तुम्हाला दाखवते. दहा मिनिटांनंतर आपण बघूया. आता ही चटणी वाटून मी आणलेली आहे. हे बघा, ही ढोकळ्याची चटणी तयार झाली आहे आणि आपलं ढोकळ्याचं बॅटर पण आता छान मुरलेलं आहे. तर आता आपण एक काम करूया, याच्यावर आपण थोडंसं याला पाणी लागतंय का हे मी बघणार आहे आधी. हे चांगलंच घट्ट झालं आहे, तर आपल्याला थोडंसं पाणी यात टाकावं लागेल. ह्याच कपाने आपण मोजून घेतलं होतं. मी आता जवळपास अगदी अक्षरशः अर्धा कपच पाणी मी घेते, कारण हे बॅटर खूप घट्ट झालं आहे. याची पडायची कन्सिस्टन्सी हवी आणि खूप यात पाणी पण व्हायला नको, दोन्ही पण गोष्टी आहे. आल्याचा तुकडा. आता हे छान झालं आहे बॅटर आपलं. हे जसं आपल्याला पाहिजे जसं आपण चमच्याने टाकलं किंवा हाताने टाकलं तर हे असं घट्ट होतं आहे. यात अजून पाणी जाईल, कारण आपण इनोचं पाकीट त्यात टाकतो आणि इनोला आपण ॲक्टिव्ह करू त्यावेळेस त्यात अजून पाणी जाईल, त्यामुळे ते थोडंसं आपण बघूया. आणि हे पाणी माझं उकळलं पाहिजे कढईतलं. कढईतलं पाणी उकळलं की मग हे उकळायलाच आलेलं आहे. उकळलं की आपण यामध्ये इनो घालूया आणि इनो घालून हे बॅटर आपण या काचेच्या बोलमध्ये घालणार आहोत.
इनोसाठी पाणी काढून घेते थोडंसं त्या कपात आणि हे पाणी आपल्याला अक्षरशः म्हणजे एक किंवा दोन चमचा आपल्याला फक्त इनोला रिॲक्ट करायला पाहिजे. हे बघा, एवढंच पाणी मी घेतलेलं आहे. लागलं तर पुन्हा आपल्याला घेता येईल. हे बघा, पाणी छान हे उकळलंय. आता मी यामध्ये हा इनो घालते. इनोला आपण रिॲक्ट करतोय. आता मी हे बॅटर या बोलला मी हे करून घेतलं होतं, आधीच ग्रीसिंग करून घेतलं होतं. आता या याला थोडंसं मी थोडंसं हे करून घेते. टॅप केलं मी त्याला, थोडं जास्त मला टॅप करता येत नाहीये. आणि आता हे आपलं उकळलेलं आहे, इथे आपण आता हा ठेवणार आहोत. आता याला आपल्याला सुरुवातीला जरी मी मोठा गॅस केला असला तरी थोडासा आपण आता मीडियम गॅसवर ठेवू. याला आपण साधारणपणे पंधरा मिनिट तरी याला उकळू दे म्हणजे शिजू देणार आहोत. आणि पंधरा मिनिटानंतर पाचच मिनिटं फक्त थंड करून मी हा ढोकळा तुम्हाला दाखवते. आपला ढोकळा अगदी मस्त तयार झालाय. आता हा मी कापून घेते. थोडा गरम आहे म्हणून काढला नाही. छान फुलला आहे, मस्त झाला. आता या ढोकळ्यावर आपण मी तुम्हाला एक तुकडा काढून दाखवते. हे बघा, खूप गरम आहे. मी जरा सध्या याच्यातच याला ठेवते आणि याच्यावर आपण आता फोडणी घालणार आहोत. ढोकळा अगदी म्हणजे पूर्ण थंड झाल्यानंतर छान निघतो. तर आता यावर आपण फोडणी घालून घेऊया. फोडणीसाठी मी तेल ठेवलं इकडल्या गॅसवर.
कढई हलवून घेते ही आणि इकडे ठेवते. थोडं किचन छोटं असल्यामुळे प्रॉब्लेम होतो. आता हे मी इथे तेल ठेवलेलं आहे आणि या तेलामध्ये आता आपण जास्त काही सामान घालणार नाही आहोत, फक्त मोहरी, हिंग या लाल मिरच्या. बाकीचं सगळं सामान आपण याच्यातच टाकलं. याच्यात आपण कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं सगळं आपण यामध्येच टाकलं होतं. यामध्ये आपण पाणी टाकणार नाही आहोत, नाहीतर ढोकळा गिजगा होऊन जाईल. गिजगा म्हणजे ओलसर. आता बघा हे बंद केलं आहे मी. यामध्ये मी या थोड्याशा हिरव्या मिरच्या, हा थोडासा आता आपल्याला हिंग टाकायचा आहे. मी हिंग टाकला की मी गॅस बंद करते. आता ही फोडणी मी या ढोकळ्यावर सगळीकडे घालून घेत आहे. ढोकळा गरमच होता, या म्हणजे गरम म्हणजे आपल्याला उचलता आला नाही. मी तुम्हाला तो एक तुकडा काढून दाखवला होता. आता ही फोडणी आपण याला असं कापून घेतल्यामुळे सगळीकडे ही तेलाची फोडणी बरोबर जाते. थंड झालं की ते आपोआपच निघतं, फक्त आपल्याला सजवायचा आहे हा ढोकळा. आता मी हा ढोकळा एका प्लेटमध्ये काढते आणि तुम्हाला दाखवते. ही चटणी ढोकळ्याची.
त्या डब्याचा जसा आकार होता तोच आकार द्यायचा मी प्रयत्न करते इथे. गरम असल्यामुळे मला ते थोडं शक्य होत नाही आहे. हे सगळं मी आता उचलून इकडे ठेवते. आता बघा, हा आपला बढियापैकी ढोकळा, रव्याचा ढोकळा छान असा स्पंजी तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवला आहे. यातला स्पंज पहा तुम्ही, व्यवस्थित आपला ढोकळा छान तयार झाला आहे. आता याला आपण सजवूया. सगळ्यात आधी ढोकळ्यावर मी घालणार आहे थोडी हिरवी कोथिंबीर. छान फुलला, मऊ मऊ झालेला आहे मस्त. आणि त्याच्यात कुठेच आपण पाणी वापरायचं नाही आहे, म्हणजे फोडणीमध्ये साखर आणि हे घालून, कारण सगळं आपण यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यावर थोडंसं हे लाल तिखट, कलरफुल दिसण्यासाठी ढोकळ्यामध्ये तिखट आहे. थोडीशी ओला नारळ, हाच ओला नारळ मी थोडा चटणीवर घालते. त्यानंतर आपण घालणार आहोत शेव आणि हे थोडे डाळिंबाचे दाणे. हे डाळिंबाचे दाणे मी चटणीत पण घालते दोन्ही बाजूला, आणि थोडीशी कोथिंबीर. अशी ही ढोकळ्याची साधी रेसिपी आपली तयार झालेली आहे. मी फक्त त्याला सजवलं आहे, तुम्हाला नसेल सजवायचं तर तुम्ही हे असं पण आपल्या मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. आणि आपला ढोकळा खूप छान झाला आहे, स्पंजी नरम. हे बघा, असं दाबलं तर तो दबतोय खाली, थंड झाल्यावर आणखीनच येईल. तसेच या ढोकळ्यावर व्यवस्थित तुम्हाला जाळी पण दिसते आहे. तर मी इकडला तुकडा काढून तुम्हाला दाखवते. हा हे बघा, तुम्ही जाळी बघू शकता याची. अगदी व्यवस्थित ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. आपला ढोकळा खूप छान झाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. ढोकळा पौष्टिकच असतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि रवा आपण तसाही खातोच. रव्याचा उपमा, धिरडी, खूप साऱ्या गोष्टी आपण रव्याच्या करून खातो. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.